नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना मोबाईलचं power bank बनवणार आहोत. तर ते कसं बनवतात ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला लागणारं साहित्य बघा, हे पॉवर मॉड्यूल आहे, पाहू शकता इकडे, हे बघा, हे पॉवर बँकचं मॉड्यूल आहे, 2 USB आहे. आणि त्याच्यानंतर ना हे आपल्याकडं बॅटरीज आहेत, आपण 3 बॅटरी घेतलेत, पाहू शकता. त्याच्यामध्ये एक आहे मित्रांनो 3.65 व्होल्ट आणि त्याच्या mAh power आहे 2600. तर तशा आपण ऐकून 3 बॅटरी घेतलेली आहेत. तर ह्याचं मी power bank कसं बनवतात ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा, खूप आपण मस्त होणार आहे आणि तुमच्या फायद्याचा ठरेल व्हिडिओ. कारण जेव्हा आपण कुठे ट्रॅकिंगला किंवा कसं बाहेर जात असतो तर power bank जर आपण बाहेर गेलो ना तर थोडंसं ते आपले कॉस्टली पडतं. आणि हे बॅटरी तुम्हाला येत ना मित्रांनो 40 रुपयापासून भेटतात सेम बॅटरीमध्ये, फक्त थोडंसं क्वालिटीमध्ये 19-20 फरक असतं. तर ही मला एक बॅटरी 80 रुपयाला पडलेली आहे आणि याच्यातली सेम तुम्हाला बॅटरी भेटेल, पण ती थोडीशी पॉवर तिची कमी असते, त्याच्यामुळे ती 40 रुपयापासून पण भेटते आपल्याला. तर जास्त वेळ न लावता चला तर पटापट आपण power bank बनवायला सुरुवात करूया. म्हणजे कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला दाखवतो याच व्हिडिओमध्ये. हे मॉड्यूल कसं यूज होतं आणि कसं आपल्याला करायचं आहे, आपलं power bank बनवून वर्क करतोय की नाही पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला तर पटापट व्हिडिओ पहा. power bank मित्रांनो बनवायचं आहे ना तर आपल्याला त्यासाठी हे शोल्डर लागेल. हे आयर्न पेस्ट आहे, आयर्न आहे, इथे सिसा असतो तो, आणि हे आपली हे पेस्ट आहे, याच्या थ्रू आपण शोल्डर आपला करणार आहोत. तर चला पटापट हे शोल्डर मी हिट करायला ठेवतोय थोडा वेळ आणि तुम्हाला दाखवतो कसं आता आपलं power bank बनणार आहे ते. हे पहिलं 2 मिनटं साईडला करून घेऊया. तर मित्रांनो आता पण आहे ना हे शोल्डर करून घेऊया पटापट. हे आपण आपलं शोल्डर पण गरम झालेलं आहे, त्याच्यानंतर आता हे पटापट आपण शोल्डर करून घेऊया. बघूया, पेस्ट लावायला लागेल त्याच्यावरती. तर मित्रांनो आता आपण आहे ना इथं बघा हे शोल्डर थोडंसं लावून घेतलेलं आहे, कारण त्याला टाईम लागतो म्हणून पटापट करण्यासाठी. इथं वरनं थोडंसं फिट केलं आहे, त्यातला वरती फक्त आता आपल्याला वायर जोडायचे आहे. हे तुम्हाला दाखवतो बघा, हे असं शोल्डर पेस्ट करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती फक्त आपल्याला तर वायर जोडून घ्यायचे आहे. सॉरी, तर आता हे बघा, हे दोन वायर घेतलेत, एक प्लससाठी एक मायनससाठी. तर चला प्लस प्लस पहिले जोडून घेऊया. हे जे आपण शोल्डर केलं आहे त्याच्यावरती पटापट आता जॉईंट शोल्डर होईल ते. चला तर हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे झालं शोल्डर. दुसऱ्याला आता करून घेऊया तसंच सेम. दुसरं पण झालं इथे. तर झालं तिसरं, तिसऱ्याला घेऊया पटकन. हे बघा, तिसरं पण झालं आपलं शोल्डर. हे प्लस आपण जोडून घेतलेले आहे, प्लसला प्लस पाहू शकता. त्यानंतर ते मायनस जोडून घ्यायचं पटापट. हो, पहिलं मायनस जोडून घेतलं, तर दुसरं जोडून घ्यायचं आहे. दुसरं पण जॉईंट झालं. तर राहिलेला तिसरं. बघा, तिसरं पण जोडून घेतलं आहे. आता हे जे power bank मॉड्यूल आहे ना, त्याला हे कनेक्शन करून घ्यायचं आहे. बघा, हे जे प्लस आहे ना आपल्या इथे, बघा इथे दिसत असेल तुम्हाला इथे प्लस, हे बघा, हे जी ग्रीन वायर आपण घेतली ते प्लससाठी यूज केलेली आहे. तर ती प्लस या मॉड्यूलच्या प्लसमध्ये जॉईंट करायची आपल्याला. व ही राहिलेली मायनस आहे, तिला मायनसमध्ये करायचं आहे. बी इथे बी प्लस बी मायनस, तसंच आपल्याला जॉईंट करून घ्यायचे सेम. बघा, हे आपलं झालं शोल्डर करून. आता 2 मिनटं ठेवूया आणि त्याला आपण चार्जिंग करून बघूया चार्जिंग होतं आहे का. त्याच्यानंतर आपलं प्लॅन power bank सक्सेस झाले की नाही तेही आपण पाहूया.
हे बघा, हे आपलं आता करून ठेवलं आहे. हे बघा आपलं मित्रांनो, हे पूर्ण शोल्डर करून झाले, पाहू शकता इकडे. आणि हे इकडे मायनस आहे. आणि हे आता पॉवर म्हणजे मॉड्यूल आहे आपलं पॉवर बँकचं, त्याला पण आपण शोल्डर करून घेतलेलं आहे, पाहू शकता. ते थोड्या सेकंदासाठी आपण त्याला वेट करूया, नंतर आपण त्याला चार्जिंग होते काय पाहूया. तर मित्रांनो आता पहिले आपण हे बघा, हे आता आपण चार्जिंग होते काय पाहूया. हे आपले USB इथे चार्जिंगलाच लावलेले इथे ॲडॅप्टर. हे पहा मित्रांनो, चार्जिंग चालू झालेली आहे, पाहू शकता इथे. हे बघा, इथे सिग्नल येत आहे. जसं जसं बॅटरी फुल होत जाईल ना मित्रांनो हे, तसं हे इंडिकेटर पुढे वाढत जाईल. आता समजा हा जे एक चालू आहे आणि एक पुढे ब्लिंक करतो आहे, ते फुल झालं का त्याच्या पुढचे चालू होईल. त्याच्यानंतर असे 4 इंडिकेटर आपल्याला आहेत. तर बघूया आपली बॅटरी किती टायमात फुल होते. हे बघा, तुम्हाला एकदा दाखवतं. ह्याला पण नंतर आपण डबीमध्ये फिट करणार आहोत, पण तात्पुरते तुम्हाला आताच मी याच्यात दाखवत आहे. तर मित्रांनो, जो आपण power bank बनवला होता ना, तो बघा आपला तयार झालेला आहे. हे आपल्या इकडे तेच बॅटरी आहे पूर्ण ठेवले. आणि हे बघा, हे चार्जिंगचं किट बघा दिसतंय आता तुम्हाला. सुरुवातीला आपण ज्यावेळेस चालू केलं होतं ना, तेव्हा फक्त एकच पॉईंट दाखवत होता, जो थांबा तुम्हाला दाखवतो. हा इथला आहे ना, हाच पॉईंट झाला होता चार्ज आणि इथं ब्लिंक करत होता. तर आता बघा इथे लास्ट एक पॉईंट जी LED आहे ना आपली पॉवर बँकची, ती आता ब्लिंक करते. म्हणजे ते एकदा ब्लिंक करायची थांबली ना की आपलं power bank पूर्ण चार्ज झाला. आणि बघा हे आपलं ॲडॅप्टर लावलेले आहे तिकडे बाजूला चार्जिंगला. अशा पद्धतीने आपला मित्रांनो हा होममेड power bank आहे. याच्यामध्ये अजून मी एक बॅटरी अजून ॲड करू शकतो. हे बघा, 2600 mAhचे power bank बॅटरी आहे एक, आणि आपले हे 3 आहे. तर मित्रांनो आपला हा power bank आहे ना, 7800 mAhचा power bank झालेला आहे. मित्रांनो आपला जो स्मार्टफोन आहे, अँड्रॉइड फोन आहे, ज्याची बॅटरी 5000 6000 आहे, तो वन टाईम फुल चार्ज होऊ शकतो या पॉवर बँकने. तर मित्रांनो आपण हा जो power bank बनवला आहे ना, तर मग असे आपण मिस्टेक झाले ते बोलताना. तर पहा इकडे आपण बनवला हा power bank पूर्ण सक्सेस झालेला आहे. तर हा याची एकूण पॉवर आहे ना मित्रांनो 7800 mAh पॉवरचा power bank झालेला आहे, म्हणजे जवळपास 8000 mAhचा power bank झालेला आहे.
तर मित्रांनो, आत्ता जो आपण power bank बनवला आहे ना, त्यांनी मोबाईलला चेक करून बघितलं चार्जिंग होते की नाही, तर चार्जिंग एकदम ओके होते. आणि आपलं जे आपण बनवलं होतं एकदम power bank ते एकदम सक्सेस झालेलं आहे. आता माझ्याकडे मोबाईल एकच असल्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण मी चार्जिंग लावून बघितलं होतं मोबाईलला, ते एकदम चार्जिंग होते. पण आपल्याकडे दुसरा फोन असल्यामुळे आपण ज्या फोनमधून शूट करतो आहे त्याच्यामध्येच हे चेक केलं आहे की आपल्याला चार्ज होते की नाही मोबाईलला. ते आपलं पूर्ण power bank सक्सेस झालेलं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण मित्रांनो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.